मित्रो, माझ्याकडे काय आहे, माझ्याकडे काय काय आहे आणि ती किती छान आहे असा विचार करून, जे काय आहे त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून, आनंद व्यक्त करून जगणारे माणसं अतिशय आनंदी राहतात. आपल्याकडे कोणी आलं की त्यांना सांगतात, हे हे आमच्याकडं आहे. कोणी विचारलं की आमच्याकडे हे आहे, आमच्याकडे हे आहे, आम्ही खूप छान आहे. काही जण आल्या आल्या सुरुवात करतात, आमच्याकडे हे नाही बरं का, आमच्याकडे फार मोठा कॉट नाही, आमच्याकडे फार मोठा TV नाही बरं का, आमच्याकडे हे नाही बरं का, आमचं घरच छोटं आहे बरं का, आमच्याकडे हे नाही. ती जाईपर्यंत ते पाहुणा आमच्याकडं काय नाही याची यादी देत बसतात. आणि ते सगळं वातावरण ते नाही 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 असं सांगत राहण्यामुळे तिथले जे लहरी आहेत ते नकारात्मक तयार होऊन तो आलेला माणूसही आनंदी राहत नाही आणि ज्या घरातले आनंदी राहत नाहीत. त्यामुळे आपल्याकडे काय नाही हे ऐकण्यासाठी कोणी येत नाही. तर आपल्याकडे काय आहे हेही ऐकण्यासाठी कोणी येत नाही. पण बोलत असताना जे काही विषय निघत असते तेव्हा मात्र जे काही आहे त्याविषयी आपण बोललं पाहिजे. त्यांनी विचारलं तर एखाद्याला विचारलं, वा तुमच्याकडे हा टेबल छान आहे. हा हे कशाचा टेबल आहे, हा उगाच उगं गरिबाकडं काय नाही, उगं काहीतरी म्हणायसारखं, काय यांच्याकडं लय भारी आहे, त्याच्याकडं लय भारी आहे, आमचं काय उगं नसीब फुटकं. हां, ते झालं सर. काहीही सांगितलं, अरे पडदे तुमच्याकडे छान दिसायला, <laughs> माती पडदे चांगले, लोकांकडे कसले कसले पडदे आता, आमचं काय काय बी नाही. म्हणजे आता काहीच त्यांच्याकडे आहे म्हणून कोणी सांगितलं तर ते त्याच्यातले उणीव काढतात, रडगाणं रडगाणं गात आणि रडकं तोंड करत असं बोलत राहतात. पण काही काही माणसं हो छान आहे बरं का, छान उपकार आहेत. कोणी म्हणते हे सगळं जे काय वा छान, घराबद्दल विचारलं, हो बाबा आईवडिलांची कृपा, परमेश्वराची कृपा, बाबा छान झालं सगळं, कष्टालाही फळ आलं, खूप चांगलं झालं, अनेकांचं सहकार्य लाभलं बाबा, सगळ्यांच्या कृपेमुळं तुमचे पाय लागले, खूप छान वाटलं तुम्ही आलात. म्हणजे कुठल्याही गोष्टी काही विचारलं की खूप छान झालं बाबा, शिक्षण हे तुमचं कसं आहे लेकराचं, हो खूप छान आहे, असं आहे तसं आहे, असं सगळं छान आहे छान आहे छान आहे सांगत राहतात. लक्षात आलं? म्हणजे जे काही आहे त्यामध्ये काय चांगलं आहे ते सांगत राहतात. आता काही जण म्हणतील की जे नाही त्याच्याबद्दल काय मग? अरे बाबा, जे काही नाही ते त्यांना सांगायची काही गरज नाही ना, तुम्हाला माहीत असते. त्यासाठी काय आहे? समजा तर आपल्याकडे TV नाही, TVची गरज आहे का? स्वतःला विचार, खरंच अतिशय गरजेचं आहे का? कोणाला तरी दाखवण्यासाठी सोडून द्या, हे दाखवेगिरी बंद करा. गरज आहे का? असेल, मग त्यासाठी किंमत किती आहे, किती लाखाचे घ्यायचे आहे का, किती हजाराचे घ्यायचे आहे, आपल्याला किती, मग हा त्यासाठी पैसा कसा जमा करायचा, कुठं आहे पैसा, कमाई करण्यासाठी आहोत का आपण, त्यासाठी कमाईसाठी तेवढे पैसे उपलब्ध आहेत का, हे सगळा विचार करून ते घरात विषय मांडायचा ना. आणि मग त्यानंतर त्यासाठी आवश्यक ते निधी, आवश्यक ते आर्थिक पाठबळ, आवश्यक तो पैसा आपल्याला आपल्या कष्टातून गोळा करावा लागतो. कोणच्या कोणासमोर तुम्ही रडगाणं गायल्यानंतर काही फायदा होत नसते. काही जण लोक मग टाळतात तुम्हाला, अरे ते गेले की रडगाणं गाते रे सगळं, रडत बसते, उघड बोर करते म्हणतात. मग लक्षात आलं का? आपल्याला ते आले त्यानंतर आलेल्या पाहुण्यांचं स्वागत हसतमुख चेहऱ्यानं करणं, आलेल्याला त्यांचं सुखदुःखाबद्दल जे काही असेल त्या आनंदाबद्दल विचारणं, चांगल्या गोष्टीबद्दल आपल्या काही चांगल्या गोष्टी सांगणं, अशाच विषयावर चर्चा, सकारात्मक चर्चा, आपला जो ओढा आहे ते चांगल्या गोष्टीकडे कसा जाईल याकडे लक्ष देतात. काही जण आपल्याकडे असणारे फोटो छान छान दाखवतात, कुठं कुठं टूरला गेलो होतो काय. एक जण म्हणला की आपण इथं टूरला गेलो होतो, छानपैकी ते फोटो दाखवले पाहिजे, दाखव असं सांगितलं. कुठं काय फॉरेनला नेलते की हां फोटो दाखव म्हण, कुठं गेलते? हां, इथंच 200-300 किलोमीटरला. ते काय दाखवायचे टूर होय काय? टूरला का England, America, France, Spain, Australia असं कुठं नेलं होतं की काय? मग ते म्हणजे ते काहीच नाही. काय दाखवायचं आहे? लग्नातले फोटो दाखवा, हां ते काय दाखवायसारखं आहे, ते आता खूप जुनं झालं. म्हणजे काहीही दाखवायण्यासारखं, कोणतीही जे काही गोष्ट पूर्वी दाखवली नसेल आणि दाखवण्यासारखी आपल्याला वाटत असेल तर आनंदानं चर्चा करण्यासाठी तोपर्यंत आनंदानं जे काही दाखवायचं ते तिथं ठेवावं. त्यांना इंटरेस्ट वाटलं तर आपण त्याबद्दल सांगावं, इंटरेस्ट वाटत नसेल तर दुसऱ्या विषयाबद्दल बोलत असेल तर आपणही त्या विषयाबद्दल बोलू लागावं सकारात्मक पद्धती. तेच बघच म्हणून आग्रह धरण्याला काही अर्थ नाही.
लक्षात आलं का? पण आहे त्या गोष्टीबद्दलचा कृतज्ञता भाव व्यक्त करत आपण जर जगू लागलो, जे आहे त्याच्याबद्दल आनंद व्यक्त करत राहू लागलो, तर नक्की जीवन आनंदी व्हायला मदत होते. म्हणून आपण आपल्याला एकच विनंती या निमित्तानं करणार आहे की आपल्याकडे काय नाही याची यादी करून तुम्ही काय नाही ते तुम्ही उपलब्ध करा, पण त्याचे रडगाणं गात बसू नका. आणि आपल्याकडे काय आहे याविषयीचा कृतज्ञता भाव बाळगून आनंद व्यक्त करणं, त्यावर फोकस करणं, माणूस आनंदी जीवन जगू शकतो, मानसिकता आनंदी बनू शकतो. लक्षात आलं? म्हणून आहे रेच्या भावनेमध्ये जगणं हे कधीही माणसाची मानसिकता सकारात्मक आनंदी करते. नाहिरेच्या भूमिकेत आपण जर जगू लागलो, माझ्याकडे हे नाही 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 नाही, तर त्याच्यातून आपली मानसिकता उदास, निराश, दुःखी बनत जाते. पण आपली मानसिकता सकारात्मक राहिल्यामुळे आरोग्य देखील चांगलं राहते, मानसिक आरोग्य, रिलेशन चांगले होतात. तर मित्र हो, या अनुषंगानं आपल्याला काही विचार करता आला तर आपण करूया. धन्यवाद.